काँग्रेस नेते Rahul Gandhi श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी येणार आहेत. मंदिर समितीकडे सुरक्षा यंत्रणाकडून आता चाचपणी सुरू आहे. आषाढी वारी काळात Rahul Gandhi वारकरी संप्रदायाच्या चरणी नतमस्तक होणार आहेत. समितीकडे सुरक्षेबद्दल माहिती घेणं सध्या सुरू आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, काँग्रेस नेते Rahul Gandhi श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी येणार आहेत. मंदिर समितीकडे सुरक्षा यंत्रणांकडून सध्या चाचपणी सुरू आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांच्याकडून. सचिन, Rahul Gandhi विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी येणार आहेत, ते कधी येणार आहेत आणि तयारी कशा पद्धतीने केली जाते?
नक्कीच आपल्याला मंदिर समितीच्या सूत्रांकडून माहिती मिळाली आहे की आषाढी वारीच्या काळामध्ये काँग्रेसचे नेते Rahul Gandhi हे विठुरायाच्या चरणी नतमस्तक होणार आहेत. या काळामध्ये लाखो भाविक पंढरीच्या दिशेने चालत असतात आणि वारकरी संप्रदायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी Rahul Gandhi हे दर्शनास येणार आहेत. याची तारीख अद्याप नक्की झालेली नाही, मात्र त्यांच्या सुरक्षा यंत्रणांकडून मंदिर समितीच्या समितीकडे माहिती घेण्याचं सुरू आहे की कधी त्यांनी यावं आणि कोणत्या दिवशी दर्शन केलं तर इतर भाविकांना त्रास होणार नाही. त्यामुळे मंदिर समितीकडे याची चाचपणी सुरू आहे. मात्र आषाढी वारीच्या या सोहळ्याच्या काळामध्ये Rahul Gandhi पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येण्याची माहिती आपल्याला मिळत आहे.
नक्की सचिन, धन्यवाद या माहितीसाठी. तर आषाढी वारी काळामध्ये Rahul Gandhi वारकरी संप्रदायाच्या चरणी नतमस्तक होणार आहेत, ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेणार आहेत. सध्या समितीकडून सुरक्षेबद्दल माहिती घेणं सुरू आहे.
Zee चोवीस तास.